The वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी फार्मसी सायन्स नर्सिंग बी सी ए आणि आय टी आय आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक लातूर या सर्व कोर्सेस मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू अकरावी बारावी नंतर फिजिओथेरपी जी एन एम नर्सिंग बी सी ए फार्मसी बी फार्मसी एम फार्मसी आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटर आय टी इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सिव्हिल अकरावी बारावी जुनियर सायन्स कॉलेज मध्ये नीट आणि जे डब्लू ची तयारी अशा वर्गांमध्ये संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर अठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच पत्ता चौक लातूर ठिकाणी अनिल देशमुख यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं महाविकास आघाडीचं सरकार होत ती केस मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी अनिल देशमुख यांच्या विरुद्ध एफ आय आर करायला लावला त्यांच्या सरकारमध्ये तो एफ आय आर झाला त्यानंतर ते जेलमध्ये गेले आणि ते आता बेलवर बाहेर आहे ते काही सुटलेले नाही आहेत शंभर कोटीच्या वसुलीच्या केसमध्ये ते जेल बेलवर बाहेर आलेले आहेत आणि मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो मी आजपर्यंत बोललो नव्हतो ते सातत्याने आरोप करतायत तरी मी शांत आहे कारण मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही कोणावर दुःख ठेवून राहत नाही पण माझं एक सिद्धांत पक्का आहे मी कोणाच्या नादी लागत नाही कोणी नादी लागलं तर सोडत नाही मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत वाझेवर ते काय बोलतायत या सगळ्या गोष्टी आहेत माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही पण रोज जर कोणी खोटं बोलून या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं देवेंद्र फडणवीस पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही अनिल देशमुख बिना पुराव्याचं वक्तव्य करत नाही माझ्याकडे संपूर्ण काय जे मी बोललो जे देवेंद्र फडणवीसवर आरोप केले की कशा पद्धतीनं माझ्यावर दबाव टाकून मला या सर्व नेत्यांच्या विरुद्ध आमच्या सर्व नेत्यांच्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावले होते त्या आरोपाच्या बाबतीत मी पुराव्याशिवाय बोलत नाही एवढं आजच्या पद्धतीने सांगतो आणि त्याचबरोबर हा पेन ड्राईव्ह आहे याच्यामध्ये सर्व पुरावे आहेत व त्याचबरोबर काल जे देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप केला की त्यांच्याकडे काही व्हिडिओ क्लिपिंग आहे ज्या व्हिडिओ क्लिपिंगच्या माध्यमातून मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या बाबतीत माननीय उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो माझं देवेंद्र फंडिस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्या ज्या त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंगज आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही पण काहीतरी आरोप करायचे होऊन त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग आहेत त्या त्यांनी जग जाहीर कराव्यात कराव्या दाखवून जे दावा करताय की याच्यामध्ये पुरावे आहे ते पुरावे कोणते आणि आपण हे कुठल्या तपास यंत्रणेकडे कुठल्या न्यायालयापुढे पुढे सादर करणार आहे का आपण आज पेन ड्राईव्ह दाखवत आहे तर त्याचा उद्दिष्ट आहे वेळ आल्यावर किंवा कोणी चॅलेंज केल्यावर मला हे पुरावे मी समोर आले